रावसाहेब दानवेंना आव्हान देण्यासाठी भास्कर मगरे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. रावसाहेब दानवे विरुद्ध भास्कर मगरे यांच्यात होणार का लढत? भास्कर मगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात केला दाखल. लोकसभा निवडणूक धामधूम सुरू झाली असून शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष भास्कर मगरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भास्कर मगर यांनी गेल्या अनेक दिवसांपासून गोरगरीब शेतकऱ्यांसाठी गायरान जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर करण्यात यावे यासाठी अनेक लढा प्रशासनाकडे करत आहेत. जाफराबाद, भोकरदन, बदनापूर या तालुक्यात अनेक ग्रामीण भागात शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम भास्कर मगरे यांनी केलंय. त्यामुळे कार्यकर्ते त्यांना चांगलेच मानतात. अनेक गोरगरीब शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणूक लढवावी यासाठी भास्कर मागणी यांच्याकडे आग्रही केली होती. भास्कर मगरे यांनी भोकरदन, जाफराबाद, बदनापूर या तालुक्यात जाऊन शेतकऱ्यांचा आढावा घेतलाय. अनेक शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरावं अशी परिस्थिती शेतकऱ्यातून जाणून आली. लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे यांना जाफराबाद, भोकरदन, बदनापूर या परिसरात चांगलाच फटका बसू शकतो. रावसाहेब दानवे विरुद्ध भास्कर मगरे यांच्यात होणार का लढत हे येणारा काळ दिसेल. यावेळी भास्कर मगरे यांनी बोलताना सांगितलंय, मी जरी शिवसेना दलित आघाडीचा जिल्हाध्यक्ष असलो तरी मी शिवसेना पदाधिकारी यांना कुठलाही संपर्क केला नाही. तरी मी माझ्या परीनं शिवसेना कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांपर्यंत जाऊन भेटीगाठी घेणार आहे. रावसाहेब दानवे यांनी महाविकास केलाय, मात्र रस्त्याची वाट लागेल असा आरोप शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष भास्कर मगरे यांनी बोलताना सांगितलंय.
सांगा ते आज तुम्ही उमे- उमेदवारी अर्ज भरले लोकसभेसाठी, काय वाटतं तुम्हाला याच्यात?
हे बघा, संविधानाने भारतीय नागरिका स सर्व भारतीय नागरिकांना तो एक अधिकार दिलेला आहे. जसा मताचा अधिकार दिलेला आहे तसाच उभा म्हणजे उमेदवारी फॉर्म भरण्याचा सुद्धा एक अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून मी आज दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी माझं जे या मराठवाड्यामध्ये काम आहे आणि मराठवाड्यातला म्हणजे संभाजीनगरमधले पैठण, सिल्लोड किंवा तुमची फुलंब्री हे विधानसभा मतदारसंघासह जालना विधानसभा आहे, भोकरदन आहे आणि बदनापूर या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये माझं चांगलं काम आहे. माझे मोठ्या प्रमाणात समर्थक आहेत. मी भूमिहीनांच्या आंदोलनाच्या माध्यमातून केवळ भूमिहीनांसाठीच काम करत नाही, तर त्याच्यामध्ये बेघरांसाठी काम करत आहे, निराधारांसाठी काम करत आहे. आणि काम करताना फक्त मी माझी जी माझी प्रामाणिकपणा आहे माझा, तो प्रामाणिकपणा या मराठवाड्यातील सर्व जनतेला दिसू लागलेला आहे. आणि म्हणून मला गेली काही वर्षापासून माझे समर्थक या ठिकाणी विचारतात की वकील साहेब, तुम्ही एवढं काम करता, गोरगरिबांसाठी रात्र रात अहोरात्र झटता, ज्या ठिकाणी काही थो अन्याय अत्याचार असेल त्या ठिकाणी तुम्ही जीवाची पर्वा न करता जाता.
तर एवढं काम असताना तुम्ही इलेक्शन का लढवत नाही? आणि म्हणून मी बऱ्याच दिवसापासून लोकांना सांगत होतो की बाबा तो माझा म्हणजे कार्यक्रम नाही आहे. परंतु जेव्हा माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी आपण तळागाळातल्या माणसं घटकापर्यंत पोहोचलेलो आहोत, त्याला न्याय मिळवून दिलेला आहे, शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिलेला आहे, आंदोलनामार्फत सगळ्या म्हणजे गोरगरीब लोकांनाच नव्हे तर सुज्ञ लोकांनासुद्धा माझ्या कामाची पद्धत माहिती झालेली आहे. आणि म्हणून अनेक लोकांनी मला आग्रह केला होता की तुम्ही उच्च शिक्षित असताना, समाजाशी तुमची नाळ जुळलेली असताना तुम्ही का नाही विधानसभा किंवा लोकसभा लढत? आणि म्हणून माझ्या लक्षामध्ये आले यावेळेस आपण लोकसभा लढवायची, कारण मी चांगल्या पद्धतीने म्हणजे इंग्लिश इंग्लिश बोलणारा, जाणणारा, वाचणारा, लिहिणारा माणूस आहे. हिंदी मला जाणते, लिहिता वाचता येते, मराठी मा माझी मातृभाषा आहे. आणि म्हणून माझ्याकडं अभ्यास आहे. माझ्या अभ्यासाचा या तळागाळातील माणसांच्या हितासाठी संसदेमध्ये जाऊन मी चांगल्या पद्धतीने यांचे प्रश्न मांडू शकतो आहे. आणि म्हणून माझी इच्छा झाली की आपण लोकसभा लढवायची. आणि जालना लोकसभा लढवत असताना मला या सहा मतदारसंघामध्ये काही अडचण नाही. मी मोठ्या मताधिक्याने निवडत निवडून येण्याची येण्याची मला खात्री. आता राहिला प्रश्न की तुम्ही म्हणता की तुम्ही महायुतीमध्ये आहेत, जरूर आम्ही महायुतीमध्ये आहात, पण महायुतीमधले जे काही प्रति लोकप्रतिनिधी आहेत ते म मोठा गाजावाजा करतात विकासाचा, परंतु आज जालना जालना शहरासह जालना लोकसभा मतदारसंघ हा भकास केलेला आहे. आपण जर जालना शहरामधले रस्ते पाहिले, काय रस्त्याचे म्हणजे कसे काय र एका वर्षामध्ये सगळे रस्ते वाहून गेलेले आहेत. हां, हे हा विकास आहे का? रस्त्याचा विकास, पाणी पंधरा पंधरा दिवस मिळत नाही, हा विकास आहे का? हां, लाईटची तीच अवस्था, एम I D सीची तीच अवस्था. आणि म्हणून अशा पद्धतीने जर लोकप्रतिनिधी या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये वावरत असतील आणि अशा पद्धतीने नुसत्या विकासाच्या वल्गना करत असतील तर त्यांना कुठंतरी म्हणजे जाणीव करून द्यायला पाहिजे. आणि म्हणून मी या उदात्त हेतूने आजचा या माझ्या मोठं म्हणजे मी शक्ती प्रदर्शन करून माझ्या समर्थकासह आज जालना लोकसभा मतदारसंघाचा म्हणजे उमेदवार या म्हणून मी फॉर्म भरलेला आहे.
अ, शिवसेना अ, शिवसेनेचे जिल्हा प जिल्हा अ- अध्यक्ष आहे तुम्ही. तुम्हाला शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा काही अ, मत तुम्हाला फायदा होईल का त्यात?
नाही, ते मला सांगता येणार नाही, पण माझा जो माझी काम करण्याची पद्धत आणि त्यानुसार मी या जालना लोकसभा मतदारसंघात, जालना जिल्ह्यात नव्हे तर जालना लोकसभा मतदारसंघात माझे म्हणजे फार मोठ्या प्रमाणात म्हणजे जिंकून येण्याची संधी मला यावेळेस.
अ, त्यांच्यापर्यंत पोहोचणार का शिवसेना कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणार का तुम्ही?
मी उमेदवार म्हणून नक्कीच प्रत्येकाला भेटणार आहे आणि मत मागणार आहे, याच्यात म्हणजे तीळ मात्र शंका नाही.
का नाव आपलं?
मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडीचा.